शरद पवार गटाच्या एका मोठ्या नेत्याने आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेतली. साताऱ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते शशिकांत शिंदे आज अजित पवारांच्या भेटीसाठी आले होते. लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक त्यांनी शरद पवार पक्षाच्या तुतारी निवडणूक चिन्हावर लढवली. दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. लोकसभेला खासदार उदयनराजे भोसले यांनी तर विधानसभेला महेश शिंदे यांनी पराभूत केलं. शशिकांत शिंदे भेटून गेल्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. शेवटी अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. आज सत्तेच्या बाहेर अनेक लोक अस्वस्थ आहेत. त्यामध्ये शशिकांत शिंदे आहेत. त्यामुळे ते गेले असतील. काल या सत्तेत जीव रमत नाही असं ते विरोधी बाकांवर असताना बोलले, म्हणून ते आज कदाचित दादांना भेटायला आले असतील. ते जर सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, तरी शशिकांत शिंदेसारखा नेता उगाच सदिच्छा भेट घेणार नाही, असं अमोल मिटकरी म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.